एक मिनिट थांब ना बाबा. अरे तो बाईसणार आहे, तुम्ही कशाला बोलता हो मध्ये मध्ये? तुम्हाला कळत नाही काही तिकडून काही तुम्ही चार्जिंग होई. आता प्रत्येक वेळेस आपण उत्तर दिला का हा काहीतरी लूज टॉकिंग करतो. माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की त्यांना ताकीद करावी.
आपण उत्तर द्या.
ज्या काही आताच्या जे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढले ते आता सुधारित अवॉर्ड देण्याचा दोन हजार नऊ दोन हजार एक मध्ये आपण जे आता सांगितलं त्या पद्धतीने हे अवॉर्ड पूर्वीचा आक्षेप कदाचित असल आणि ते आहे तर त्याला शेतकऱ्याला मदत करण्यामध्ये आमचा काही नाहीये, सरकारचाही काही नाहीये. कंपनीकडून काही वाढीव मोबदला दिला गेला तर निश्चित द्यायला पाहिजे, परंतु अकराशे एक मिनिट थांब ना बाबा. अरे तो बाईसणार आहे, तुम्ही कशाला बोलता हो मध्ये मध्ये? तुम्हाला कळत नाही काही तिकडून काही तुम्ही चार्जिंग होई. आता प्रत्येक वेळेस आपण उत्तर दिला का हा काहीतरी लूज टॉकिंग करतोय. अशा पद्धतीने आम्ही तुमची इज्जत करतो.
थांबा आता, बसून बोलू नका ना, बसून बसून बोलू नका,
के, के, केदारे साहेब, केदार साहेब, आम्ही तुमची इज्जत करतो, याचा अर्थ तुम्ही काही बोलावं हे नाहीये. आम्हालाही, आम्ही मंत्री आहे, जसे तुम्ही आहे, आम्ही बी पंचवीस वर्षापासून हेच करतोय, परंतु प्रत्येक याला लूज टॉकिंग खाली बसून करणं हे बी चुकीचं आहे.
बसून बोलू नका,
हे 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 तुम्हाला ज्या त्यांनी कमीत कमी सतरा मिनिटं विचारलं तर त्याला उत्तर तर द्यावं लागेल.
बसून बोला.
ही जी लक्षवेधी आहे या लक्षवेधीचा मूळ अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एकच विनंती करायची आहे, खालून जे बोलणारे आहे त्यांना बोलता येत असेल तर आम्हालाही बोलता येतो, परंतु संबंधित आणि सिनियर आणि पहिला आमदार असलं तर ठीक आहे, सिनियर आमदार आहे आणि सिनियर आमदाराला मंत्री राहिल्यानंतर कळत नसेल तर मी काय बोलावं त्यांना?
आपण उत्तर द्या, मंत्री महोदय उत्तर द्या. नाही नाही, बसून बोलू नका, बसून बोलू नका. अच्छा चला, आपण आपण उत्तर द्या.
माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की त्यांना ताकीद करावी.
चला, आपण उत्तर द्या.
आणि हे जे आज जे बोलले हे दोन हजार एक रोजी जो काही आक्षेप अवॉर्ड पास झाल्यानंतर बी झाला असेल.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.